नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. भारतीय स्वातंत्र्ययुद्धाच्या यज्ञवेदीवर जीवनाची पर्वा न करता सहज प्राणार्पण करणारे अनेक शूरवीर इंग्रजांविरुद्ध लढले, परंतु या स्वातंत्र्य संग्रामात दुर्गावतार धारण करून झाशीच्या सैनिकांचे मनोबल उंचावून इंग्रजांविरुद्ध लढणारी एकमेव तळपती तलवार म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई. आसमंतात कडकडाट करून पृथ्वीला भेदण्याची क्षमता असणारी वीजच ती. कुसुमाग्रज तथा वि. वा. शिरवाडकर यांनी लिहिलेल्या वीज म्हणाली धरतीला या नाटकातील एक प्रसंग मी आपल्यासमोर सादर करीत आहे. प्रसंग असा आहे की इंग्रजांनी झाशीला वेढा दिला आहे. अशावेळी इंग्रजांच्या तावडीत न सापडता राणी लक्ष्मीबाई निघून जाणार आहे. तत्पूर्वी आपल्या सहकार्यांसमोर ती जे निरोपाचे भाषण देते तो हा प्रसंग. या महान वीरांगणेला शतशः नमन. माझ्या शिपायांनो, सरदार मानकऱ्यांनो, सखी सेनेतील मैत्रिणींनो, सहकार्यांनो, मी आता निरोप घेते आहे तुमच्या सर्वांचा आणि माझ्या या प्रिय झाशीचाही. महालक्ष्मीची मर्जी असेल तर पुन्हा कधी काळी आपल्या भेटी होतीलही. खुल खुदा का, मुल्क बादशाह का, अमर राणी लक्ष्मी का. पण राणी लक्ष्मी तर निघून चालली आहे. बादशाह पराभूत होऊन रंगूनला कैदेत पडलाय. पण माझ्या या प्रिय भारतात परमेश्वराचा मात्र कधीही पराभव होणार नाही. माझी श्रद्धा आहे ही, आणि त्याचा ध्वज उभा ठेवण्यासाठीच आमचा हा संग्राम आहे. यशस्वी झाला तर पृथ्वीचं राज्य नाकारीन आणि पुन्हा तुमच्या पायाशी येऊन पडेन या झाशीमध्ये. तुम्ही या वेड्या मुलीला किती निष्ठेनं सोबत केलीत, किती ममतेनं सांभाळून घेतलं. मला कधीही उतराई होता यायचं नाही. तुम्ही माझ्या समंजसपणाचं कौतुक केलं आणि माझ्या वेडेपणालाही आशीर्वाद दिले.
मी तशीच समंजसपणानं वागत राहिले असते तर आजचा हा प्रसंग ओढवला नसता. झाशी सुखाच्या दुलईत गुरफटून राहिली असती. दूरवरच्या सुखी शहरातील उंच मनोरे मला क्षितिजावर दिसतायत. पुणे, मुंबई, मद्रास, लाहोर कितीतरी. माझी झाशी ही त्या मालिकेत जाऊन बसली असती. या कत्तली, हा नरसंहार, ही जाळपोळ, हा रक्तपात सारं काही टळलं असतं. माझ्यामुळे घडलं हे सगळं, माझ्यामुळे. मला दुःख वाटतं, खरंच फार दुःख वाटतं. काहीही झालं तरी मी एक स्त्री आहे. आईचं अंतःकरण आहे माझ्याजवळ. रक्तासाठी आसुसलेली मी राक्षसी नाही, स्त्री आहे मी, इथं असलेल्या माझ्या सर्व बहिणींइतकीच. पण तरीही मला पश्चाताप होत नाही. एके दिवशी हे सतीचं वाण मी हाती घेतलं आणि ते यशापर्यंत किंवा चितेपर्यंत नेण्याचा माझा निर्धार आहे. पृथ्वीवरची कोणतीही शक्ती माझा हा वज्र संकल्प मोडू शकणार नाही. आणि म्हणूनच मी झाशी सोडून जात आहे ही लढाई पुढं चालू ठेवण्यासाठी. ज्यांना या यज्ञात जळायचं असेल त्यांनी माझ्याबरोबर यावं. जे येतील ते माझे आहेत, येणार नाहीत तेही माझेच आहेत. इंग्रजांनी जाहीरनामा काढलाय. जे हत्यारं खाली ठेवून शरण येतील त्यांना जीवदान दिलं जाईल. तुम्ही वाटलं तर जरूर याचा फायदा घ्या. वाटलं तर इथे राहा, वाटलं तर स्थलांतर करा. माझी द्रव्याची, धान्याची, वस्त्र प्रावरणाची सर्व कोठारं तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी खुली आहेत. हवं ते घ्या आणि स्वतःचं रक्षण करा. मी उत्तरेकडचा दरवाजा उघडणार आहे आणि घोड्यावर स्वार होऊन माझ्या लाडक्या बाळाला पाठीशी बांधून पलीकडे जाणार आहे. फार मोठं साहस आहे हे, पण मी ते करणार आहे. काल्पीवरती स्वराज्याचा जरीपटका फडफडतो आहे आणि तो मला हाक मारतोय. हे साहस यशस्वी व्हावं म्हणून आपणा सर्वांचे आशीर्वाद मला हवे आहेत. मी नमस्कार करते तुम्हाला, माझ्या भावा बहिणींना, तोफांच्या बुलंद माऱ्यात ताठ धीरानं उभ्या राहणाऱ्या माझ्या या किल्ल्याला, फिरंग्यांच्या टाचा छातीवर घेऊन जळत राहिलेल्या माझ्या परमप्रिय झाशीला आणि महालक्ष्मीच्या मंदिरात पूजे वाचून, फुलां वाचून वनवासी झालेल्या माझ्या परम पावन महालक्ष्मीला मला आशीर्वाद द्या.